भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam बच्चों के रिलेटेड रेसिपी दिखा रही हूँ, ज़रूर देखना. ही आज आहे लहान मुलांच्या टिफिनसाठी. एक वाटी मटार घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा कांदा घेतलेला आहे, 4 ते 5 लसूण पाकळ्या, मुठभर कोथिंबीर घालून हे आता पेस्ट तयार करून घ्यायची आहे मिक्सरमधून. आता ही पेस्ट तयार झालेली एका डिशमध्ये काढून घेऊ. चवीनुसार याच्यामध्ये घालायचं आहे मीठ आणि मावेल इतकंच गव्हाचं पीठ घालायचं आहे. आणि शक्यतो गव्हाचं पीठच वापरायचं. मुलांच्या टिफिनसाठी आपण ही रेसिपी बनवतोय म्हटल्यानंतर, आणि बाजारामध्ये भरपूर प्रमाणात मटार येतो ताजा ताजा, मटार पोळी किंवा मटार पराठा करून घालू शकता जर मुलं खात नसतील तर. अशा पद्धतीनं तेल लावून सॉफ्ट करून घेतलेले हा डो. आता या छोटासा गोळा काढून घेतलेला, आता ते ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे. आणि मुलांना आता आजकाल ना दोन दोन टिफिन द्यावे लागतात. प्रत्येक आईला पडलेला प्रश्न असतो, आज मुलांना टिफिनला काय द्यायचं. चिमटभर आता ह्याच्यामध्ये हळद घालू, चिमटभर घालायचा मॅगी मसाला, चवीनुसार मीठ आणि एक चिमटभर लाल तिखट. तेल घालून आता हे चांगलं स्प्रेड करून घ्यायचं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आणि पराठ्यामध्ये जर बऱ्याच ठिकाणी, आणि आता घालायचं आहे त्याच्यामध्ये चीज, बऱ्याच ठिकाणी चीज किंवा सॉस अलाउड नसतं, तर अशा पद्धतीने करायचं की त्याच्यामध्ये स्टफिंगला मशरूम किंवा ब्रोकोलीचं मिश्रण भरू शकता, तेही छान लागतं. चीज थोडंसं तर चीज घालायचं याच्यामध्ये, मग मटार पोळीला चव खूप छान येते. नक्की करून बघा अशामध्ये. आणि आता ह्याला थोडंसं दाब देऊन घ्यायचं आहे, जेणेकरून यातलं चीज जे आहे ते बाहेर येऊ नये. आता हलकंसं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे तव्याला ते म्हणजे चीज बाहेर आलं की नाही चिटकतं तव्याला, म्हणून एकसारखं करून घ्यायचं आहे. आता ही पोळी लाटून तयार झालेली, मस्त तूप टाकायचं किंवा बटर टाकायचं, दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आता याला पलटी करून घ्यायची आहे. आणि ही आता म्हणजे मटार नाही, ताज्या मटार भरपूर येतात आणि भरपूर प्रमाणात खायचं, वजन कमी होतं, भूक छान लागते मटारामुळे. तर भरपूर याचे बेनिफिट्स आहेत मटारचे. आणि थोडंसं दुसराही देखील असंच भाजून घ्यायचं, थोडंसं कोरून घेतलेलं आहे. आता हे भाजून तयार झालेल्या गरमागरम पोळी आपली साईडला काढून घ्यायची आहे आणि दोन भाग करून घ्यायची आहे या पोळीची. हे पहा, आत भरपूर असं त्याच्यामध्ये सारण भरलेलं दिसतं.
आणि मुलांना काय करायचा प्रश्न पडलेला असतो प्रत्येक आईंना. तर असे मस्त टिफिनमध्ये मटार पोळी किंवा मटार पराठा करून घालू शकता. आता याचे दोन भाग करून घेतलेले. आता हे टिफिनमध्ये भरून घेऊ. मग सॉसबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व करू शकता. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.